શશિકાંત શિંદે સગે મહારાષ્ટ્ર વિધાનસભે નિવડણુકીમિત્ત મતદારસંઘા રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ કાંગ્રેસ પક્ષ ઉદ્ધવ ઠાકરે નેતૃત્વા ખાલી શિવસેના હું મહારાષ્ટ્રની નિવડૂક લડવા નિકાલ આમિત લેતા અને તે માટે કારણ गेली दहा वर्ष महाराष्ट्राची सत्ता म्हणजे करोना ज्या काळात होता त्या करोनाच्या काळाची दोन वर्ष होती आठ वर्ष सत्ता ही भाजप आणि त्यांच्या मित्रांची हात होती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आहेत देवें फणनवीस मुख्यमंत्री हुज्य पद्धी चालू ऐं नवीन इतिहास निमाणा महाराष्ट्र जुन्या काळाचा इतिहास होता तुमच्या आधीच्या फेरी ज्यांना शक्ती दिली ज्यांचं नेतृत्व मान्य केलं त्या काळात असं वसंत चव्हाण यांच्या विचाराला तुम्ही लोकांनी आयुष्यभर शक्ती दिली साथ दिली हा जो कोरेगावचा विधानसभा मतदारसंघ आहे देशाच्या झाली सहा सर्वांना निवडून देण्याच्या संबंधीचा इतिहास कोलेगाव तालुक्यातसुद्धा घडवलेला होता त्या फारश्वळ आज आपण निवडणुकीला सावरून जातो निवडणूक महाराष्ट्रातली त्याच्या आधी लोकसभेची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता एकत्र झाली ते काय करू शकते हा इतिहास तुम्ही हिंदुस्थानला दाखव अठ्ठेचाळीस पैकी ती साठची जागा तिन्ही लोकांनी विजयी केल्या लोकसभेची या सासाची जागा चौदा वर्षांनी आम्ही घालवली आणि त्याच कारण लोकांची सुख नव्हती पण निशाणीच्या संदेशात सुख झाली त्याच्या त्याच्याच गैरसर झाला आणि हाताची जागा घेईल असा महाराष्ट्राची निवडणूक आहे तुम्ही मी निकाल घेतला पाहिजे काय वाटल्याचं करू सुरक्षाशी फार कसा करू पण महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि अन्य सरकारी यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता कशी याची खबरदारी आणि काळजी ही तुम्हाला मला घ्यायची आणि त्यासाठीच ही आजची सभा आहे आपण बघितलं हे राज्य कशासाठी हवं आहे हे राज्य यासाठी हवं आहे ते एकेकाळी सर्व देशामध्ये एक नंबरचं राज्य महाराष्ट्रात होत राजभ आले आणि त्यांच्या सरकारांच्या हातामध्ये गेली आठ वर्ष सत्ता आहे एक नंबरचं राज्य आता अकराव्या नंबरला महाराष्ट्राची घसरण झाली सहा शाळेचा महाराष्ट्र त्याचा लौकिक घसरला आणि ही गोष्ट महाराष्ट्राला सोपी नाही महाराष्ट्राचं हा एकाच दिशेनं आव्हान आहे आणि म्हणून निकाल घ्यायचा की आम्ही एकत्र येईल कार्यक्रम घेऊ नवीन नवीन कल्पना मांडू समाजाच्या छोट्या लोकांना सुद्धा बरोबर देऊ आणि समज देशाला दाखवू दाखवून लहान असते हा कधी खाली जाऊ शकत नाही शिवाचा महाराष्ट्र हा देशाला एक आदर्श दाखवणारा महाराष्ट्र काय करता येईल निकाल घेतला आम्ही लोकांनी जर फार पन्नास टक्के लोकसंख्या मुलींची आहे महिलांची आणि ज्या समाजामध्ये महिलांना खर्चेचा आहे तो समाज पुढे जात असतो आणि ज्या समाजामध्ये महिलांच्याकडे दूर देश होतं तो समाज घसरगुंजीच्या रस्त्यावर असतो लाद आणि त्यांच्या लोकांच्या हातामध्ये वाढ असल्याचीच असतं सत्ता असताना आज महाराष्ट्रामध्ये महिलांची काय स्थिती आहे महिलांच्यावर अत्याचार होतात आणि त्याची आकडेवारी या देशामध्ये प्रसिद्ध झाली दृद्ध त्याच्यामध्ये माराणासं नाव आलं गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये सदतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी મહિલા અત્યાચાર થે અહી નોંધ નહીં મહારાષ્ટ્ર સોના નહીં તિહારા સોના નહીં કશા હું અત્યાચારોને સંગીતા દુસ્રી એક માહિતી આવી કેન્દ્ર સરકાર સમાજથી મુલા

સત્તા હથા ઘે અરે આમ કુબા મુલી સંભાળી શકત તસ્ય સર તેવું છે હોલી થાનેદલાવ અને તરુ મુ અત્યાચાર લઈને ગો आणि अत्याचार करणारे तथाकथित समाजातले सुशिक्षित लोक आज हे भाषा आणि वेळ ही आलेली आहे की काय वाचायची आम्ही किंमत नाही पण आमच्या राज्याच्या आयाबाई मुलीबाई यांचं रक्षण करू त्याच्यामध्ये सजवून नाही दुसरा भाषा आमच्या म्हणजे शेतकरी आज या देशामध्ये एवढी उंची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्या तिच्या हुक्या सांगतनं स्वचा सांगत काय काळ्या इमान हा शेतकरी कष्ट करून सोडवतो कष्ट करतो घाम लावतो उत्खादन वाढवतो देशाची भूक वाढली जाते एका बाजून हे खरं आहे पण दुसऱ्या बाजूने या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्याची आकडेवारी अतिशय चिंताजनक आहे अनेकांना आत्महत्याच्या व्यवस्था द्यावं लागतं का जावं लागतं मदत केली व्यवस्था जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली माझ्याकडे शेती खात्याचं काम होतं त्याला झोप आली दुसऱ्या दिवशी मी कलेक्टरला कळवलं अस्वास ज्यांनी केली त्यांच्या कुटुंबाची व्यवस्थाला जाऊन मला भेट घ्यायची मला समजून घ्यायचे का अस्वच्छता केली मी गेलो दुसऱ्या दिवशी व्यवसायाला गेलो त्या कुटुंबात गेलो त्यांच्या पुढे आस्वस्था केली बायको माग होते मग मी आणि मुली माग होते मी गेलो त्यांच्याकडे मामी विचारलं तुझ्या मालकांनी अस्वस्थ का की तिला रंग वागत नव्हती दहा दहा रंगत होतं मी समजूच काढली आणि त्यांनी सांगितलं की या देशाच्या तुझ्यासारख्या अनेक वडिनी आहेत त्यांच्याशी संत येऊ नये म्हणून अस्वस्थ्याशी रस्ता त्यांनी का स्वीकारला हे आम्हाला समजून घेतलं पाहिजे आणि उभा योजना केलं पाहिजे आणि खरं काय असे मला सांग ते सांगितलं माझा मालक कापसाचं फीक घेतो सोयाबीनचं फीट घेतं गेल्या वर्षी तर फीट घेण्याच्यासाठी वेगवेगळ्यानं कच औषधं बाजारात घेतली त्यासाठी बँकेचं कर्ज काढले હીક સોન્યાસારખેસ્ત થા કાઢાની હીક ઘરે પૈસે નહોતે લાંબ પૈસે દયાર శివకీ సా సాకకేలా సా అధిక వ్యా రక్మ పీక దుర్ధారణ లాగ ప్రభా కా पण सावकार सावकाराकडने गेलेली रक्कम ही माझ्या दोषासाठी आणि ती फेरता आली एक दिवशी सावकार दोन चार लोक देऊन घरी आला आणि असता ते असता मला पैसे भाजेत हे सांगितलं तो मला तो शेतकरी गळा करत होता माझ्याकडे असता नाही मला सवय देईल पण सावकारने काय ऐकलं नाही घरातली वांदी खुली बाहेर काढली त्या शेतकऱ्याचा अभिचा पंच झाला त्याला ते सहन झाले नाही दुसऱ्या दिवशी विषाची वाची घ्यायची घता घटा फ्या आणि त्यांनी जीव देऊन टाकला अशी शेकडो शेतकरी आज या दिवसामध्ये जीव देत आहेत आणि त्याचं कारण त्याच्या मालाची किंमत मिळत नाही त्याच्या घामाचे फजे मिळत नाही आणि संकट आल्याच्या नंतर लाल सरकार मदतीला येत नाही आणि त्यामुळे त्याला आत्महत्या करणार लागेल जो समंजेशाचं अन्नधान्य याची गरज भागवतो त्याला आत्महत्याच्या रस्त्याला जावं लागेल आणि त्या रस्ता वाढल्याचा असेल तर आज जे सरकार लादूभ होते शेतकऱ्यांच्या हिताची जखमी करत नाही त्यांना सत्तेवरसा अधिकार नाही हा निकाल तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी काही फावलं टाकायला नाही तिसरा वर्ग आहे तरुणांचा आज शहरा कॉलेज असेल इथं कोरेगावला कॉलेज आहे त्या कॉलेजचा वीस अध्यक्ष आहे अशा अनेक संस्था आहेत ठिकठिकाणी महिला शिकत ਛ�Net bakery, the segue flavor is uma um torspe solco drop one hónnd Deus You should have to eat first. You should have to eat your tea to if you want then try to indom exclude at the night you sn�� your ते <रे> फिर <ओस्तारी> आज निराश पाहिल्यामुळे निराश झालेला माणूस कधी कधी दुसरी चोखाची भूमिका सुद्धा हा घेऊ शकतो आणि ती अवस्था महाराष्ट्राच्या सर्वांच्या आधी आणि त्याच्या एकच कारण ज्यांच्या हातात श्रद्धा आहे ते या सर्वांच्या हिताचे दखल करण्याच्यासाठी त्यांना रोजी रोजी देण्यासाठी कुठल्या हकाचे निकाल घेत जाईल त्यामुळे आज ही चरणांची अवस्था झाली आणि हे सगळे बदलायचे हे बदलायचं कसं हे बदलायचं असेल तर फायद्यांदा सरकार बदललं पाहिजे सरकार जे जा तुमच्या हर्षाकडे दूर लक्ष करतं त्यांना सत्यावरून बाहेर काढली पाहिजे आणि त्या ठिकाणी लोकांचे हर्ष सोडू शकेल अशी दृष्टी असलेल्या तर सुरा लोकांचे एक संख त्या राज्याचा कामगार चालवण्याच्या अंधाने आणि ते करायचं असेल चौदाच्या वीस तारखेला मतदान केंद्रात जाचारी वाढवणारा माणूस त्याच्यासोबतच वचन दाब झाला आणि हेच काम करायचे शशिकांत शिंदे गेले अनेक वर्ष तुमच्यासाठी काम करतं कामगारांच्यासाठी काम करतं मासाडी कामगारांच्या जीवनामध्ये बदल येण्याच्यासाठी कसं करतात दुर्दैवाने एकदा नियोजिकेमध्ये त्यांना यश आले ज्या वर्गाशी त्यांना संघर्ष करावा लागतो एका बाजूला प्रचंड फायदा प्रचंड गुंजगी प्रचंड द्यावं लागेल आणि या सगळ्यांसाठी तुमच्या हिताची दफल करण्याच्या साठी शशिकांत लढण्याच्यासाठी तयार आहे किंवा लोकांची ताकद ही त्यांच्या मागे होऊ लागली त्यांनी खाशी देऊ इच्छितो की शशिकांत मोठ्या मसाने निर्मिती येतीलच पण राज्यामध्ये राज्य चालू आम्ही मागच्या वेळ त्यांच्या जबाबदारी दिली होती ती जबाबदारी त्यांनी असते उत्तर झाली राज्याचा कामगार मंत्री असो या जिल्ह्याचा पालकमंत्री असो या सगळ्या जबाबदारी त्यांच्या दाद्या वेळेला दिली त्यावेळेला सातारा जिल्ह्याचा नाव नक्की देशात होईल या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि तेच काम इसंभूर करण्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची सगळी शक्ती त्यांच्या फाशीची उभी करा हीच विनंती या ठिकाणी करतो आणि तातडीनं मला निघण्याची अवस्था आहे त्यावर अधिक पुन्हा वेळ घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र